नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अद्वैत नैना समजून कलाबरोबरच रूममधून बाहेरून बोलत असतो, तेव्हा तो ओढणीही नैनाच्या म्हणजे कलाच्या हातात देतो आणि आतमध्ये येऊ का असे विचारतो. तेव्हा कलाही आतमधून नाही असे खुणावते. अद्वैत बाहेरून म्हणतो की नैना, एक गोष्ट कायम लक्षात ठेव की तुझा नकार हा माझ्यासाठी सुद्धा कायम माझासुद्धा नकारच असेल. जेव्हा तुला कम्फर्टेबल वाटेल तेव्हा तू बाहेर ये. आणि बाय करून तो बाहेर निघून जातो. तेव्हा मात्र कलाच्या जीवात जीव येतो आणि ती विचार करते की देवी आई, आता हे काय घडले ग, इतका आगाऊ बोलणारा तो अद्वैत चांदेकर. आणि ते आता हे सर्व नैनाताईंनी ऐकायला हवे होतं, परंतु आता जर त्याला समजले असते की मी नैनाताई नाही तर मी कला आहे हे त्याला समजल्यानंतर केवढा गोंधळ झाला असता. आणि देवी आई हे सर्व चुकाहुकीमुळे आणि गैरसमजामुळे होते आणि हा घडलेला सर्व प्रकार आईला जर समजला असता तर ती म्हणाली असते की हा सर्व तुझा संकेत आहे, असं ती विचार करत असते. त्यानंतर इकडे श्री हा रजनीला विचारतो की अगं सोहम कुठे आहे? तेव्हा रजनी म्हणते की त्याला जरा एक फोन आलेला आहे, तो येईलच. सर्वजण जेवायला बसलेले असतात तर संगीता नैनाला हाताला धरून तिला घेऊन येते आणि अद्वैत शेजारी तिला बसवते आणि हे सर्व पोळी, कटाची आमटी वगैरे सर्व काही माझ्या नैनीने बनवले असं खोटं सांगते. काजलला मात्र राग येत असतो. तेव्हा सरोज नैनाला म्हणते की आता यापुढे तुला तुझ्या नवऱ्याच्या आवडीनिवडीसुद्धा लक्षात घ्यायला हव्यात. राहुलला मात्र राग येत असतो. नैना विचारते की म्हणजे काय? तेव्हा सरोज म्हणते की अगं का म्हणजे का, कारण अद्वैतला पुरणपोळी कधीही आवडत नाही. तेव्हा अद्वैत लगेच म्हणतो की कधी खातो असे नाही, परंतु आज मी खातो. तर सरोज खुश होते. काजलला मात्र या सर्वाचा खूप राग येत असतो आणि हे सर्व ऐकण्यापेक्षा मी कलाताईकडे रूममध्ये गेलेलं योग्य राहील असा ती विचारच करत असते. तेवढ्यात दिनकर सर्वांना जेवायला सांगतो. तेव्हा सर्वजण घास घेणार तर संगीता जोरात म्हणते की थांबा, तर सर्वांना धक्का बसतो. तेव्हा संगीता म्हणते की कसं आहे की आपण आज सर्वजण तोंड गोड करण्यासाठी बसलोत म्हणून अद्वैत राग तुम्हाला राग येऊन देऊ नका, परंतु स्वतःच्या हाताने अगोदर नैनीला पहिला घास भरवा. आणि आबा तुमची काही हरकत नसेल तर चालेल ना? तेव्हा आबा म्हणतात की चालेल की. आणि सरोजसुद्धाही खुश होते. तर अद्वैत हा जास्तच मात्र राहुलचा जळफळाट होत असतो. तेव्हा अद्वैत लगेच खुश होऊन नैनाला घास भरवतो. राहुल मात्र रागाने हे सर्व बघत असतो आणि नैना त्याकडे. तेव्हा संगीता लगेच नैनाला सुद्धा खुणावून अद्वैतला घास भरण्यासाठी सांगते. तर नैना मनात म्हणत असते की मम्मा मला जे नकोय तेच तू करण्यासाठी लावते. आणि नाईलाजाने ती सर्वांसमोर अद्वैतला घास भरते. तर अद्वैत खुश होऊन नैनाला म्हणतो की पुरणपोळी खरंच खूप छान झाली. तेव्हा आबा लगेच खुश होऊन म्हणतात की अरे जिच्या हाताला चव असते ती खरी अन्नपूर्णा.
तिच्या हातून कायम घरादाराची भरभराट होत असते. संगीताला मात्र वाईट वाटते आणि ती मनात म्हणते की कला, येथे सर्वजण तुझं भरभरून कौतुक करतात, परंतु मी सर्वांसमोर तुला आणूसुद्धा शकत नाही ग, म्हणून तू मला माफ कर ग. काजलला मात्र या सर्वाचा राग येतो आणि ती बाहेर निघून येते. एकतर आमच्या घरचे डोक्यावरच पडलेले आहे आणि हे लोकंसुद्धा तशीच. तेव्हा ती येत असते आणि सोहमचा तिला धक्का लागतो. तर ती रागाने सोहमला म्हणते की मागे सुद्धा तुम्हाला धडपडला आणि आज येथे सुद्धा, लक्ष कुठे असते तुझे? तर सोहम सॉरी बोलतो. तेव्हा काजल म्हणते की खरंच तू किती नाजूक आहे रे, नुसतं फू केलं तरी उडून जाशील. सोहम म्हणतो की मला तुमचा धक्का नाही लागला. तर काजल म्हणते की अरे हे काय, आणि आपल्याला तुझा म्हणायचं. तेव्हा सोहम तुझा बोलतो. तर काजल म्हणते की हो असं म्हणायचं, आणि धक्का तर ठीक आहे परंतु अजून बाकीचे धक्के लागायचे बाकी आहेत, त्यामुळे जरा तयारीतच राहा. तेव्हा सोहम विचारतो की पण धक्के कसले? तेव्हा काजल म्हणते की काही नाही, तू आतमध्ये जा आणि छान अशा पुरणपोळ्या खा. ते काजल जायला निघते तर सोहम म्हणतो की एक मिनिट, गेट तर तिकडे आहे, मग तू इकडे कुठून चालली? तेव्हा काजल म्हणते की अरे ते गेट तर तुझ्यासाठी आहे आणि कंपाऊंडवर वरून उडीसुद्धा मारू शकते. तेव्हा सोहम म्हणतो की स्वतःच्या घरावरून अशी उडी कुणी मारून जाऊ शकते का? तेव्हा काजल म्हणते की त्यात काय, हे घर आमचं नाहीच. सोहमला तर धक्काच बसतो. तेव्हा काजलच्या लक्षात येते आणि ती म्हणते की अरे हे घर आपलं नाही, आमचं आहे. आणि पुन्हा म्हणते की असून दे, तू जरा याकडे लक्ष देऊ नको, जरा ते तांबडं पांढरं आहे ना त्याकडे जास्त लक्ष दे. काजल ही बाजूला निघून येते. तर सोहम म्हणतो की खरंच काय विचित्र मुलगी आहे ही, आणि गुपचूप ती खिडकीतून उडी मारून त्या रूममध्ये निघून येते. कला विचारते की अगं काजल, तू इकडून कुठून आलीस? तेव्हा काजल म्हणत असते की ते जाऊन दे, मला त्या लोकांनी खूप बोर केले होते म्हणून मी इकडे सटकून आले. तेव्हा कला विचारते की पण आईचं काय आणि तू इथे बसून काय करणार? तेव्हा काजल म्हणते की अगं मी तुझ्या कुशीत झोपणार. तेव्हा काजल लगेच कलाच्या मांडीवर झोपते आणि कला खुश होऊन तिच्या डोक्यावरून प्रेमाचा हात फिरवते. त्यानंतर इकडे बाहेर सर्वजण जेवण झाल्यानंतर बसतात. तर संगीता सर्वांना विचारत असते की म्हणजे आता हे लग्न फिक्स झाले असे समजायचे का? तर कला डोकावून हे सर्व चोरून बघत असते. तेव्हा सरोज म्हणते की हो माझा होकार आहे. आणि अद्वैतचे जे वडील असतात प्रभाकर ते सुद्धा म्हणतात की अद्वैतला जर मुलगी पसंत असली तर पुढे जाण्यासाठी काही हरकत नाही. नयनाला आणि राहुलला मात्र धक्का बसल्यासारखं होतो. तेव्हा सरोज म्हणते की हे अगदी बरोबर आहे, परंतु शेवटी हा शेवटचा निर्णय हा आबाच घेणार. तेव्हा सर्वजण आबांकडे बघू लागतात. तर आबा खुश होऊन म्हणतात की तुम्ही सर्वजण माझ्याकडे का असे बघता? एकमेकांना प्रेमाचा घाससुद्धा भरून झाला, आमचा अद्वैत खुश आहे, मग मी सुद्धा खुश.
आबांचा तो निर्णय ऐकून संगीता लगेच अंबाबाईला हात जोडते आणि अंबाबाई पावली असे म्हणून संगीता आणि सुकन्या तर खूपच खुश होतात. तेव्हा संगीता सांगू लागते की मगाशी अद्वैतराव जेव्हा होकार दिला त्यांनी तेव्हाच मी गुरुजींना फोन केला आणि गुरुजी इकडेच येतात, मग आपण मुहूर्तसुद्धा काढून घेऊयात. तर कला आणि काजल हे सर्व ऐकत असतात. तर लगेच सरोज विचारते की अहो तुम्हाला मुलीच्या लग्नाची खूपच ही घाई झालेली दिसते. संगीता म्हणते की अहो कोणत्या आईला आपल्या लेकीला असे लवकर सासरी पाठवायला आवडेल आणि माझी नैनी शेवटी आपल्याच गावामध्ये आपल्या माझ्यासमोरच राहील, त्यामुळे मी हे सर्व करते. तर आबा म्हणतात की एकदम बरोबर. नैनाला मात्र खूप टेन्शन येत असते आणि नैना मनात म्हणत असते की आई इतकी घाई का करत असेल, मुळात मला हे लग्नच करायचं नाही. काजलला सुद्धा राग येतो आणि हिने लगेच गुरुजींना बोलावले म्हणून ती रागाने आतमध्ये येते. तर कला तिला समजावते. कला म्हणते की अगं गुंड्या इकडे बघ, कारण आई ही अशीच असते, प्रत्येक मुलाचं चांगलं व्हावं हे प्रत्येक आईला वाटत असते. तेव्हा काजल म्हणते की अगं ते काही असून दे, परंतु हे लग्न व्हायला नको. तेव्हा कला म्हणते की अगं असं का म्हणतेस तू? तेव्हा काजल विचारते की तायडे तुलासुद्धा हे लग्न व्हायला नको असेच हवे होते, मग तू आत्ता असे का विचारते? तेव्हा कला म्हणते की अगं चांदेकर हा आगाऊ जरी असला तरी त्याचं आपल्या नैनाताईवर खूप प्रेम आहे. काजल विचारते की कलाताई तुला हे सर्व कसे समजले? तेव्हा कलाला त्या क्षणाची आठवण होते. तर काजल विचारू लागते की अगं ताई सांग ना तुला हे कसे समजले? तेव्हा कला म्हणते की अगं जरा हळूच बोल. तेव्हा काजल म्हणते की अगं पण लग्न ठरले तर आपण इतकी सगळी तयारी कशी करायची? तेव्हा कल कला म्हणते की मी आहे, तू इतकं टेन्शन घेऊ नकोस, मी सर्व काही तयारी करते. त्यानंतर इकडे बाहेर गुरुजी आलेले असतात आणि ते बारकाईने असे पत्रिका चेक करत असतात. तर आबा विचारतात की गुरुजी काही अडचण वगैरे काही आहे का? तेव्हा गुरुजी सांगतात की या दोघांच्या लग्नासाठी एक वर्ष तरी मुहूर्त नाही. तर ते ऐकून सर्वांना तर धक्काच बसतो. राहुल आणि नैनाला आनंद झालेला असतो. नैना मनात म्हणते की आता हे लग्न मोडण्यासाठी माझ्याकडे एक वर्ष आहे आणि ते लग्न जोडण्यासाठी सुद्धा. संगीता गुरुजींना हलक्या आवाजात म्हणते की गुरुजी दुसरा काही पर्याय आहे का तो शोधा. तर गुरुजी नाही बोलतात. ते ऐकून संगीता तर चक्कर येऊन खाली पडणार, तोच लगेच अद्वैत तिला धरतो आणि खुर्चीवर बसवतो. सर्वजण खूप घाबरतात. तर सरोज म्हणते की डॉक्टरांना फोन लावा आणि नैना ही लगेच मम्मा काय झाले म्हणून पाणी आणण्यासाठी जाते. तर अद्वैत लगेच डॉक्टरांना फोन करून बोलावतो. तर इकडे काजल आणि कलाला सुद्धा तो आवाज येतो. तर काजल म्हणते की मी बाहेर काहीतरी झाले बघून येते.
तेव्हा कला म्हणते की काजल तू कुठेही जाऊ नकोस आणि तू दिसली तर खूप गडबड होईल. तेव्हा दरवाजाचा आवाज येतो. तेव्हा कला विचारते की कोण आहे. तेव्हा दिनकर म्हणतो की मी बाबा. तर कला लगेच दरवाजा उघडते. दिनकर खूप घाबरलेला असतो आणि आतमध्ये येतो. तर कला विचारते की काय झाले बाबा, तुम्ही इतके घाबरले का? दिनकर म्हणतो की अगं तुझ्या आईला अचानक चक्कर आली. तर कला लगेच ते ऐकून बाहेर जायला निघते. तर दिनकर तिला थांबवतो. कला म्हणते की बा आई असंच करत असते, स्वतःला त्रास करून घेते. तेव्हा कलाच्या लक्षात येते की आईने सकाळी बीपीची गोळी घेतलेली नाही आणि मी सुद्धा आईला ती गोळी देण्यासाठी का विसरले असेल, म्हणून तिला टेन्शन येते आणि ती बाबांना विचारते की आई कशी आहे. तेव्हा दिनकर म्हणतो की अगं मला अशा वेळी फक्त कला तुझा आधार वाटतो, सर्व माणसं ही परकी वाटतात, म्हणून मी धावतच तुझ्याकडे आतमध्ये आलो. तेव्हा कला म्हणते की बाबा तुम्ही शांत व्हा, आपण डॉक्टरांना फोन करूयात. म्हणून कला लगेच काजलला डॉक्टर जोशींना फोन करण्यासाठी सांगते. तेव्हा डॉक्टर जोशींचा फोन काही लागत नाही. तर कला म्हणते की मग आपल्याला त्यांना येथे घेऊन यावे लागेल आणि हे तर मावशीचं घर आहे, त्यांच्याकडे हा पत्तासुद्धा नाही, आपल्यापैकी कोणाला तरी त्यांना येथे घेऊन येण्यासाठी जावे लागणार. तर काजल म्हणते की आपण जाऊ शकतो. कला म्हणते की कसे जाणार, सर्वजण बाहेर बसलेले आहेत आणि जर कोणी बघितले तर परत प्रॉब्लेम होईल. काजल म्हणते की खिडकीतून. तर कला म्हणते की अजून काही गडबड नको. त्याच वेळेस अद्वैत त्या रूमकडे येतो आणि दरवाजावर आवाज देतो. तर कला खुणावून बाबांना कोण आहे असे विचारायला सांगते. तर दिनकर विचारतो की कोण आहे. तर अद्वैत म्हणतो की नयनाचे बाबा मी अद्वैत आहे आणि मी नयनाच्या आईंना आतमध्ये घेऊन येऊ का असे विचारतो. तेव्हा कला, काजल आणि दिनकर खूप घाबरलेले असतात. तेव्हा कला हो सांगायला लावते. तर अद्वैत म्हणतो की दरवाजा उघडा, मी त्यांना घेऊनच येतो. काजल म्हणते की चल आपण त्या खिडकीतून उडी मारून बाहेर जाऊयात, म्हणजे आपण कोणाला दिसणार नाही. काजल लगेच उडी मारून बाहेर जाते. तर कला म्हणते की बाबा मी येथेच थांबते, तुम्ही दरवाजा उघडा, मी त्या कपाटामध्ये थांबते. तर कला कपाटामध्ये जाऊन लपते आणि बाबांना दरवाजा उघडायला सांगते. तेव्हा अद्वैत आणि सरोज रजनी हे संगीताला घेऊन आतमध्ये बेडवर झोपवतात. तर न कला हे सर्व चोरून बघत असते आणि मनात म्हणते की कोणीतरी आईच्या तोंडावर पाणी मारा. तर अद्वैत पाणी घेऊन येतो आणि लगेच तो पाणी मारू लागतो. तर कला हे सर्व बघत असते. तेव्हा कला ते सर्व बघून मनात म्हणत असते की आई आईजवळ मी असायला हवी होती, मी कसं सांगू यांना की आईच्या हाताचे किंवा पायाचे तळवे हे चोळल्यानंतर तिला बरं वाटते. अद्वैत लगेच संगीताच्या हाताला धरून तिचे तळवे चोळू लागतो आणि नयनाचे आई प्लीज उठा असे सुद्धा म्हणत असतो. तेव्हा अद्वैत दोन्ही हाताचे तळवे चोळतो, परंतु संगीता काही उठत नाही. सरोज विचारते की यांना पूर्वी असे कधी झाले होते का, तर दिनकर नाही बोलतो. तेव्हा अद्वैत लगेच संगीताच्या पायाचे तळवे चोळत असतो. तेव्हा कला मात्र मनात म्हणत असते की हा अद्वैत चांदेकर मला जे वाटते ते ते सर्व काही करतो. आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये डॉक्टर संगीताला चेक करून बाहेर येतात तर कला ही संगीताजवळ येते आणि आई प्लीज डोळे उघड असे म्हणू लागते. त्यानंतर इकडे दिनकर डॉक्टरांना विचारू लागतात की माझी संगी कशी आहे, बरं वाटेल ना त्यांना आता? तर डॉक्टर सांगतात की बी पी वाढल्यामुळे त्यांना चक्कर आली होती, त्यांची तब्येत खूप गंभीर आहे आणि हे लग्न जर झाले तर लवकर बरं होईल. नैनाला तर धक्काच बसतो आणि घरातील सर्वांना सुद्धा. आतमध्ये संगीता ही शुद्धीवर येते आणि कला तिच्याकडे बघत असते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.